नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत दाखले वाटप शिबीर. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत जीवनदीप महाविद्यालय गोवेली तसेच ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालय व कल्याण तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील नागरिकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी उत्पन्न दाखला, स्थानिक रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, अधिवास दाखला इत्यादी दाखल्यांचे शिबिराचे आयोजन उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, तहसीलदार सचिन शेजाल यांच्या मार्गदर्शनाखाली गोवेली येथे आयोजित करण्यात आले होते. 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या दाखल्यांची आवश्यकता असते. त्यांना वारंवार तहसीलदार कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात व वेळही लागते. यासाठी एकच छताखाली विविध प्रकारचे दाखले तात्काळ मिळतात, म्हणून असे शिबिर घेणे गरजेचे आहे. अनेक विद्यार्थ्यांनी दाखले काढण्यासाठी अर्ज भरले आहेत, त्याप्रमाणे त्यांना दाखले देण्यात येतील, असे नायब तहसीलदार नितीन बोडके यांनी सांगितले. यावेळी नडगाव मंडळ अधिकारी दर्शना भावे, टिटवाळा मंडळ अधिकारी चेतन पष्टेमारळ, मंडळ अधिकारी प्रीती गुंडे, टेंभेसर, रोहणेसर आदी उपस्थित होते. ग्राम महसूल अधिकारी तसेच जीवनदीप महाविद्यालयाचे शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केले.
माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आज या कॉलेजमध्ये आयोजित केलेले आहे. सदर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जे जातीचे दाखले, डोमिसाईल दाखले, उत्पन्नाचे दाखले हे इकडं त्यांचे अर्ज भरून घेण्यात आलेले आहे आणि त्यांना तात्काळ तातडीने सदरचे दाखले देण्यात यायची तजवीज ठेवलेली आहे. सदरच्या कॉलेजमध्ये सध्या मुलांना ॲडमिशनसाठी सदर दाखल्यांची गरज आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने माननीय तहसीलदार कल्याण यांच्या कार्यालयामार्फत सदर शिबिर आज इथं घेण्यात आलेले आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त सदर विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती आमची.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.